राजे नामदेव बापूराव फिडगे.
कुठलं गाव आहे आपलं?
आडगाव सुगाव.
कोणता तालुका?
तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
ओके. तुमची काय अडचण आहे?
सर, आम्हाला राईट वॉटर या कंपनीनं आम्हाला धोका दिलेला आहे सर, सौर ऊर्जा प्लॅनमध्ये. सर, त्यांना काय केलं माहिती आहे काय? आम्हाला आमचे माजी सरपंच भंगे यांना पण धोका दिला. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शिंदे साहेबाला जर आम्ही कॉल केला तर शिंदे साहेब असे बोलतात की बाबा, तुम्ही खड्डे करून घ्या, मग आम्ही येऊ आणि हे मटेरियल तुम्ही उचलून न्या. या हिशोबावर त्याचा प्रश्न आहे.
बरं, <clears throat> कंपनीची पॉलिसी काय?
कंपनीकडून तुम्हाला सांगतो की टोटली शेतामध्ये आणून
फिट करायचं.
वॉटर, राईट वॉटर ह्या कंपनीचा असा विषय आहे की शेतामध्ये आणून फिट करणे. मात्र तुम्हाला सांगतो, शिंदे साहेब हे घोटाळा करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत बरं काय. आता आम्हाला अशी वाटते की शिंदे साहेबांना आम्हाला माहीत 5,000 रुपये द्या म्हणजे.
कशासाठी द्या म्हणले?
खड्डे करणे, तुमचं ते नेऊन टाकणे किंवा असं त्याचे म्हणणे असं आहे की बाबा, तुम्ही आम्हाला एक्स्ट्रा 5,000 रुपये द्या आणखी. पहिले आम्ही 40,000 भरले साहेब. टोटली पैसे भरून 6 महिने झाले साहेब, 6 ते 7 महिने झाले असतील साहेब.
ओके.
हां, मात्र ह्या बदमाशाईनं काय केलं माहिती आहे काय? आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, राईट वॉटर कधीच घेऊ नका, धोकेबाज कंपनी आहे. याच्यावर विचार करून घ्या का आता तुम्हाला फिट करणार का तुमच्या शेतात येऊन, हे पहिले विचारा आणि नंतर तुम्ही राईट वॉटरला क्लिक करा, नाहीतर अजिबात राईट वॉटर घेऊ नका. आणि त्यातल्या त्यात शिंदे जर असेल, शिंदे सर्वात धोकेबाज माणूस म्हणलं तर शिंदे साहेब. शिंदे साहेबापासून शरद शिंदे, शरद शरद शिंदे.
नाव आठवलं.
मला नाव आठवलं साहेब. शरद शिंदे या माणसानं लई मोठा धोका दिला. तात्काळ बसून देतो म्हणला आम्हाला आणि त्या माणसानं आम्हाला आज बी तुम्हाला सांगतो, कमीत कमी 2 महिने झाले आमच्या इथं येऊन माल देऊन, तरी तुम्हाला सांगतो, त्यानं कुठल्याही प्रकारचा आम्ही जर कॉल केला आता तर ते फोन उचलला तर आहे, उचलला तर कट करते आणि कट केला आणि उचलला तर काय करा माहिती, 5000 रुपये द्या म्हणाले, तवा फिट करतो. हे राईट वॉटर हे कंपनी आहे ना, धोकेबाज आहे. हिच्याकडं अजिबात कधीही तुम्ही चुकून जाऊ नका. धन्यवाद.